पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, विश्वाला देती ऊर्जा आणि बल. सावळे सुंदर रूप मनोहर, राजा पंढरीचा कानडा विठ्ठल. अविर गुलाल उधळीत रंग, भक्तांच्या मनी घडवितो बदल. अवघा रंग एक करीतो, राजा पंढरीचा पांडुरंग विठ्ठल. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, जपुया पर्यावरण हवा माती जल. फुलला मोगरा चंद्रभागा तिरी, राजा पंढरीचा चराचरी विठ्ठल. खेळ मांडियेला वाळवंटी काठी, दूर करीतो जीवनातील दलदल. चालविसी हाती धरोणिया, राजा पंढरीचा आधार विठ्ठल. सुखाचे हे नाम आवडीने घ्यावे, नामस्मरणाने जीवन सफल. विठ्ठल नामाची शाळा भरली, राजा पंढरीचा बोलावा विठ्ठल. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, आरोग्य ऐश्वर्य होऊ दे सबल. आनंदाचे डोही आनंद तरंग, राजा पंढरीचा हृदयस्थ विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.